आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. खूप दिवस झालं आपण गोडधोडच खातोय, आता जरा चमचमीत रेसिपी व्हायलाच पाहिजे, म्हणून आज आपण बघणार आहोत माशांची मेजवानी. त्यामध्ये आपण करणार आहोत सुरमई रवा फ्राय आणि कोळंबी फ्राय. मग चला तर आपण लगेच रेसिपी पाहूया.
सुरमई फ्राय आणि कोळंबी फ्रायसाठी आपण काय काय घेतले दाखवते तुम्हाला. आपण ना इथे घेतलेली आहे सुरमई, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी मोठी सुरमईचे दो तुकडे घेतलेले आहेत आपण. हे बघा, हाताच्या पंजापेक्षा थोडी मोठी साईज आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे कोळंबी. कोळंबी ना आम्ही अखंड घेतलेली आहे. तुम्हाला जर अखंड नको असेल तर तुम्ही काय करा, तुम्ही ते साफ करून घ्या. आम्ही फक्त डोक्याकडचा भाग कट करून घेतलेला आहे, कारण या आधीच्या रेसिपीज ज्या आपण दाख दाखवलेल्या आहेत या चॅनलवर त्या पूर्ण साफ करून घेतलेली कोळंबी आहे. आता आपण अखंड फ्राय करणार आहोत, ठीक आहे. आणि नंतर आपण घेतलं आहे तेल घेतलं आहे फ्राय करण्यासाठी. त्याच्या बाजूला आहे आपला आगरी मसाला, हळद, हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, लिंबाचा रस किंवा याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ घाला किंवा कोकम आगळ घाला. त्यानंतर आपण घेतलेलं आहे हिरवं वाटण. इथे घेतलेलं आहे आपण हा लाल मिरची पावडर आहे, आपली काश्मीरी मिरची पावडर. आणि हे काय केलं माहिती आहे आपण, तांदळाचं पीठ आणि रवा, बारीक रवा हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा मसाला आणि मीठ पण ॲड करून हे मिक्स करून घेतलं आहे. हे आपल्याला सुरमई फ्रायसाठी लागणार आहे. चला आता लगेच कृती पाहूया. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, आपण ना सुरमई मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतो हिरवं वाटण. हिरव्या वाटणामध्ये मी आधी पण तुम्हाला सांगितलं आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर. त्यानंतर आपण घेतोय मीठ, लाल काश्मीरी पावडर, आगरी मसाला, हळद आणि थोडंसं हिंग. आता ना हे मिक्स करूया. आणि यामध्ये आपण अजून काय ॲड करतोय, लिंबाचा रस.
आता ना आपण सुरमईला सगळा मसाला लावून घेऊया. दोन्ही बाजूने व्यवस्थित मसाला लावून घ्या. आणि मंडळी, मसाला लावून झाल्यानंतर आपण ही लगेच फ्राय करणार नाही आहोत. आपण एक वीस मिनिटं तरी हे असंच ठेवून देणार आहोत बाजूला. कोणतीही मच्छी असो, डायरेक्ट फ्राय करायला घ्यायची नाही. एक दहा मिनिटं तरी निदान मॅरिनेट करून ठेवायची, त्याने ना त्याला टेस्ट खूप चांगली येते. सगळीकडे व्यवस्थित मसाला लावून घ्या. हे पहा, आपलं ना आता मसाला लावून झालेला आहे. हे आता आपण एक वीस मिनिटासाठी तरी बाजूला ठेवून देणार आहोत असंच. आता आपण करायची आहे कोळंबी मॅरिनेट. तर सर्वात आधी आपण घेतले लाल काश्मीरी पावडर, आपला आगरी मसाला, त्यानंतर चवीपुरतं मीठ. आम्ही ही कोळंबी अखंड घेतल्या, तुम्हाला हवं तर तुम्ही साफ करून घ्या किंवा अशी घेतली ना तरी एक नंबर लागते. आता आपण घालूया हळद, हिरवं वाटण आणि थोडासा लिंबाचा रस. आता ना हे मिक्स करून घेऊया. हे पहा, आता ना हे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि हे पण आपण ना एक वीस मिनिटासाठी असेच बाजूला ठेवणार आहोत. झाकण ठेवा आणि बाजूला ठेवून द्या. ह्याला पण छान मसाला लागलेला आहे आणि तुम्ही कधीतरी अशी खाऊन बघा, खूप टेस्टी लागते कोळंबी. तर पंधरा वीस मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण ना आता तवा गरम करत ठेवलाय, आपली वीस मिनिटं झालेली आहे. तेल ना जरा गरम होऊ द्या आपलं. आता यात ना दोन चार पाकळ्या लसणाच्या घातल्यात आम्ही. हे थोडं गरम होऊ दे. आता सुरमई ना आपण अशी वरतून आपण हे लावून घेतोय, कारण सुरमईच्या पीसेस आहेत ना खूप मोठे आहेत, तुटण्याची शक्यता आहे, म्हणून आपण हे असं लावून घेतोय. व्यवस्थित असं दाबून दाबून लावा. चला आता आपण ना तेलात घाल सोडूया सुरमईला.
आणि गॅस आहे ना आपल्याला मीडियम आचेवर ठेवायची आहे. हा. आता ही दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित शॅलो फ्राय करून घ्यायची आहे, क्रिस्पी अशी झाली पाहिजे. आता ना आपण हे दुसऱ्या बाजूला पलटून घेऊया. सावकाशपणे पलटवा. आता ही बाजू ना आपली शिजू दे जरा. तुम्ही पाहू शकता मस्त अशी एक बाजू क्रिस्पी झालेली आहे आपली. आता आपल्याला दुसरी बाजू पण अशीच क्रिस्पी करून घ्यायची आहे. आपली ना सुरमई मस्तपैकी फ्राय झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपण करणार आहोत कोळंबी फ्राय. आता आपण ना त्याच तेलामध्ये कोळंबी फ्राय करूया. कोळंब्या पण ना आपल्याला आता आपण ना त्याच तेलामध्ये कोळंबी फ्राय करूया. आता ना आपण दुसऱ्या बाजूला फिरवून घेऊया. आपली कोळंबी पण ना मस्त अशी मोठी भेटलेली आहे आपल्याला आणि मोठी कोळंबी खायची मजाच वेगळी असते.
ह्याचा मसाला ना एकदम भारी लागतो. आता ही पण ना आपल्याला थोडी शिजवून घ्यायची आहे. आपल्या कोलब्या थोड्या जाड आहेत, त्यामुळे पटापट तुम्ही ना असे अलटापलटी करू नका, ते शिजणार नाही नाहीतर आतमधून. आता ही बाजू ना मस्तपैकी होऊ दे. ऑलमोस्ट आपली डन झाले रेसिपी, फक्त आपल्याला एक बाजू शिजवून घ्यायची आहे. मस्तपैकी चमचमीत आपली सुरमई फ्राय आणि कोळंबी फ्राय तयार झालेली आहे. अगदी यम दिसते, म्हणूनच सांगते तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. आणि जर आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.